रानभाज्या उपलब्धतेसाठी विक्री केंद्रे निर्मितीसाठी सकारात्मक, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचे प्रतिपादन. रानभाज्या ही निसर्गदत्त देणगी असून या परिपूर्ण व पोषक अन्नाचा आहारात समावेश असावा. रानभाज्यांचे महत्त्व नव्या पिढीतही पोहोचले पाहिजे. रानभाज्या संवर्धनाला चालना व उपलब्धतेसाठी शहरात काही ठिकाणी रानभाज्या विक्री केंद्रे निर्माण करण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही राज्याचे कामगार मंत्री तथा Akola जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी दिली. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा प्रकल्प संचालक व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आत्मा कार्यालय परिसरात रानभाजी महोत्सवाचा शुभारंभ पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या हस्ते आज करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. रानभाजी महोत्सवात दगडी शेपू, अळू, कळ, तरोटा, चवळी, आघाडा, करटोली, चिवळ, पाथरी, अंबाडी, केना, करवंद, फांद आदी विविध भाज्या, सेंद्रिय धान्य, फळे पाहायला मिळत आहे.
राम चौरे साहेब आहेत, आमचे श्रीकृष्णाजी ठोंबरे साहेब.
जगाचं भर धान्याची वीस टक्के मागणी आपण पूर्ण करायची.
असली पाहिजे. आणि कशासाठी असली पाहिजे, तर आपल्या पुढच्या पिढ्यांना रानभाजी काय हेच माहित नाही. म्हणजे आपण आपल्याला जे मोफत निसर्गानं दिलं होतं, जे सर्वात पौष्टिक होतं, ते आपण विसरतोय आणि ज्याच्यामध्ये काहीच पौष्टिक तत्व नाही अशा गोष्टी पैसे देऊन खातोय. आणि यानंतर जेव्हा आपल्या तब्येती काम करणं बंद करतात तेव्हा जे निसर्ग आपल्याला देते ते जाणून घ्यायसाठी आपण पैसे देतो. मोठ्या डॉक्टरकडे, न्यूट्रिशनिस्टकडे आपण जातो आणि तिथं पैसे देऊन काय खावं समजून घेतो. त्यामुळे इतके वाईट दिवस आपल्यावर आलेले आहेत. म्हणून पुढच्या पिढ्या आपल्या चांगल्या राहिल्या पाहिजे, त्यांना सगळ्या या गोष्टीची माहिती असली पाहिजे. म्हणून खरं तर या रानभाज्यांचे महोत्सव आता सरकारने, कृषी विभागाने सुरू केले आहे. आणि जसं भाऊंनी सांगितलं, मी निश्चित सांगतो भाऊ, आपल्या मार्गदर्शनात येणाऱ्या काळात जसं आपण सांगितलं की मार्केटिंग चेन इथे उपलब्ध झाली पाहिजे, येणाऱ्या काळात निश्चित आपण Akola मध्ये अशा सर्व शेतकरी जे या रानभाज्यांना पुरस्कृत करतात, त्यांच्यामध्ये त्याची माहिती आहे, अशा लोकांसाठी निश्चित अशा दुकानांची चेन आपण Akola मध्ये उपलब्ध करून देऊ आणि याला प्रोत्साहन देऊ.
शिकून महत्वाचं नाही तर ॲक्च्युअल शेती काय आहे, ती कशी पेरली पाहिजे, जमिनीची पोत कशी कायम राहिली पाहिजे, या दृष्टीनं साक्षरता असली पाहिजे. आणि आज हे जे रानभाजी आहे, ह्या अशा प्रकारच्या ज्या भाज्या आहेत ह्या पहिले धुऱ्यावर असायच्या. अंबाडी असो किंवा हे असो, हे धुऱ्यावर असायचे. धुऱ्यातले हे काढून आपण घरी आणायचो. आणि आज जे कोणी याच्यात आज इथं उपस्थित आहे, ज्यांना याच्यात इंटरेस्ट आहे, या अशा सगळ्या लोकांनी याची साक्षरता वाढवली पाहिजे. येणाऱ्या काळात निश्चित जसं मिलेट्सचं महत्त्व आज येणाऱ्या काळात वाढते आहे, मिलेट्स असतील, रानभाज्या असतील, आपण पुन्हा जुन्या काळाकडे जातोय.
पशुखाद्यामध्ये भर तुम्हाला एक सांगतो, आमच्या कृषी विद्यापीठानं जेव्हा याच्यावर काम करणं सुरू केलं तेव्हा अनेक पॅरेंट.